नमस्कार, मी सुभाष रामसिंग धनावत, चांडोळ. आज आमच्या या पुलाचं संपूर्ण काम झालेलं आहे आणि या KT plus पूल आहे. या KT plus पुलामुळे शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी, शेतामध्ये जाण्या येण्यासाठी भरपूर मदत झालेली आहे. आणि आमचे चिखलीचे आमदार shwetatai mahale patil यांच्या मार्फत हा पूल आपल्याला निधीतून मिळालेला आहे आणि याचाच काम पूर्ण होऊन शेतकऱ्यासाठी फार फायदा झालेला आहे. तसंच या पुलामुळं सरस्वती मंदिर पुढे शाळा आहे, त्या शाळेमध्ये जाण्या येण्यासाठी भरपूर विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना या पुलाचा फार हे झालेला आहे, फायदा झालेला आहे.
नमस्कार. आज माननीय आमदार श्री shwetatai महाले यांनी आमच्या मंदिरासाठी केलेली देणगी यातून आमचं काम बघतच आहात, दिलेले काम आणि होणारे रोडचे कामे यामुळे आम्ही सगळे खुश आहोत. अशीच मदत ताईने आम्हाला करत राहावी. आम्ही त्यांना याच्यानंतर अशीच मदत करू हीच आशा बाळगू. धन्यवाद.
ताईनं आम्ही सभा मंडपच्या हिशोबानं मागणी केली होती, तर ताईनं आम्हाला सभामंडप दिलं. सभामंडपचं काम पूर्ण झालं आणि ताईचे कामं बरेचसे तणावामध्ये चांगले आहे. पासोळी रस्ता ताईनं माझी शेती तिकडे पासोळी रस्त्याकडे आहे, ताईनं ते रोडचं काम बी पूर्ण केलं.